ठाणे महापालिका आयुक्तांनी संपूर्ण शहरातील बेकायदा बांधकामांचं सर्वेक्षण करावं आणि विशेषतः हरित क्षेत्रात बांधकाम असेल तर ती तातडीने हटवावी, असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती GS Kulkarni आणि आरिफ S doctor यांच्या खंडपीठाने दिले आहेत. तसंच महानगरपालिकेने कायदेशीर जबाबदाऱ्या पार पडल्या नाहीत तर राज्य सरकारने विशेष यंत्रणा नेमण्याची प्रक्रिया सुरू करावी, असे आदेश देखील त्यांनी दिले आहेत. मुंब्रा येथील शिळगाव परिसरात गेल्या वर्षी 17 बेकायदा इमारती उभ्या करण्यात आल्या होत्या. 4 ते 5 मजली इमारती होत्या. या बेकायदा बांधकामाबाबत सुभद्रा रामचंद्र टाकळे यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकेवर 12 जून रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती GS Kulkarni आणि आरिफ S doctor यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यावेळी खंडपीठाने न्यायालयाचे विशेष अधिकारी नेमून या ठिकाणी पाहणी करण्याचं आणि त्याचवेळी महापालिकेच्या आयुक्तांना उपस्थित राहण्याचे आदेश दिले होते. तसंच पाडकामचा निर्णय झाला तर महापालिकेने पुढील आदेशाची वाट न पाहता कायदेशीररित्या प्रक्रिया पूर्ण करावी, असे आदेश देखील देण्यात आले होते.